पुण्यातील आळंदी येथील इंद्रायणी नदीला मोठा महापूर आलाय. नदीच्या पुलावरील वाहतूक प्रशासनाकडून बंद करण्यात आली आहे. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं आळंदी येथील इंद्रायणी नदीला महापूर आलाय. यामुळे इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. इंद्रायणी नदी काठावरील मंदिरं आणि नदी शेजारील भाग हा पाण्याखाली गेलाय. मावळ तालुक्यातील वडिवळे धरणातून इंद्रायणी नदीपात्रात पस्तीसशे क्युसेक वेगानं पाणी सोडलंय. त्यामुळे पाण्याच्या प्रवाहानं धरणाच्या मार्गाच्या गावातील नदीवरील पूल बंधारे पाण्याखाली गेली आहे. आळंदी येथील इंद्रायणी नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पुणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून नागरिकांना सतर्क राहत खबरदारी घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं असून सर्व विभागांना सूचना दिल्यात. पुणे जिल्ह्यातील सर्व शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे. प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Pune.